सोनेगाव पोलीस स्टेशनतर्फे काल दिनांक 3 मेला रात्री 10, 10:30ला आम्हाला अशी माहिती मिळाली की विमानतळावर एका पार्सलमध्ये काही संशयास्पद वस्तू आहे, म्हणजे त्यांना आढळून आलं. त्यामुळे आम्ही तिथे रवाना होऊन सदर जो पार्सल होते ते राहुल फिटनेस ओरिसा येथून आलेले दिसून येत होते आणि जाणार ते शहाजहानपूर, उत्तर प्रदेश येथे त्याचा डिलिव्हरी होणार होती. त्याआधीच आम्ही ते चेक केले असता तर गांजा सदृश पदार्थ म्हणजे गांजाच त्यात आढळून आला. त्याचं वजन केलं असता तो जवळजवळ 10 किलोचा आणि पॅकेज सहित 12 किलोचा होता. त्यावेळी आम्ही कारवाई करून सदर गांजा जप्त केलेला आहे आणि ओरिसा इथून जो कंताबाजी या गावातून तो आलेला होता, तेथे राहुल फिटनेस या सेंटरशी संपर्क केला. त्याने सांगितलं की आमचं पॉप्युलरिटीमुळे कोणीतरी चुकीने आमचं नाव घेतलंय किंवा मुद्दाम फसवण्यासाठी नाव घेतलंय. तर तो एक तपासाचा भाग आहे. दोन्ही ठिकाणी टीम्स पाठवून त्यातील आरोपी आपण निष्पन्न करून त्यांना अटक करू. एक पार्सल कंपनीचे त्यांनी ठेवलेले नॉर्म्स वगैरे या वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, परंतु त्यांनी एक गोष्ट कंपल्सरी म्हणजे काय आपण पार्सल घेतो ते चेक करणं गरजेचं आहे आणि जेव्हा ते विमानतळाशी संबंधित असतं त्यावेळेला तर ही काळजी प्रकर्षाने घेतली गेली पाहिजे आणि या प्रकरणात ती घेतली गेल्याचे दिसून येत नाही.